नाही, देवेंद्रजी काय म्हणतात, पण त्यांच्या पार्टीची विश्वासार्हता जनतेमध्ये गमावली आहे. ऑर्गनायझरनी जे सांगितलं त्यातून काही बोध घेण्याची सुरुवात जर झाली असेल तर भारतीय जनता पार्टी त्यातून काही शिकते आहे असा त्याचा अर्थ होईल. पण मुळात देशातील एकूण चित्र आत्ता लोकसभेत बघितलं, एकोणऐंशी जागा एक लाख मतांनी पडलेत आणि याचाच अर्थ नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारला महादेशातील जनतेने नाकारलं, हा त्याचा स्पष्ट अर्थ होतो आहे. ते जर एकोणऐंशी जागा एक हजार मतांनी आमच्या पारड्यात आले असते तर आज इंडिया आघाडीची सत्ता असती. राज्यात सुद्धा आपण जरा महाराष्ट्राचा एखादा सर्वे केला तर भारतीय जनता पक्षाच्या स्थितीचा अंदाज येईल आणि त्यांना तो कदाचित ओव्हर कॉन्फिडन्स असेल म्हणून अशा प्रकारची भाषा त्यांची आहे. पण या राज्यामध्ये महाविकास आघाडीला आता कोणी हरवू शकणार नाही, ही आघाडी भक्कम आहे आणि आम्ही तिघेही मिळून महाराष्ट्रातील या त्रिकुटांचा, तिघांच्या सरकारचा जे अनैतिक सरकार आहे याला सत्तेबाहेर घालवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हे सुद्धा आम्ही ठरवलं आहे.
वक्फ बोर्डाला दहा कोटी देण्यात आलेले आहेत, त्यापैकी दोन दहा दोन कोटीची रक्कमही अदा करण्यात आलेली आहे. त्यावर आता विश्व हिंदू परिषद आणि इतर ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे आणि या वक्फ बोर्डाचा निधी रद्द करावा अशी मागणी केलेली आहे.
नाही, हे तुष्टीकरणाची भाषा नेहमीच विश्व हिंदू परिषद म्हणणार नाही मी, पण भारतीय जनता पक्षाचा एजेंडाच आहे तो. सरकारने दिले असेल, तीन लोकांचं सरकार आहे, पण मग बोर्डाला जागा दिली असेल, मुस्लिम समाजाच्या काही निर्णयासाठी जागा दिली असेल तर त्यामध्ये एवढा आकार तांडव करायची काही गरज नाही. आपण रामदेव बाबांच्या त्या प कंपनीला एक रुपये दराने जर हजारो कोटीची जागा देऊ शकतो ते तिथे कोणी बोलायला तयार नाहीत. बोगस प्रॉडक्ट आहेत सगळे. त्या संदर्भात अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. त्यामुळे हे सगळे जे गोष्टी आहेत हे पुन्हा जातीय जे आग आहे तो ती भडकवण्याचा त्यांचा प्रयत्न असा मला वाटतो. आणि सरकारने दिलेला निर्णय आहे तो विश्व हिंदू परिषद म्हणावं किंवा आर एस एस म्हणावं, त्याला विरोध करावं, ही नैतिकतेला धरून नाही तर ही अनैतिकता आहे असं माझं मत आहे.
अजितदादांनी अजितदादांच्या शिखर बँक घोटाळ्याला क्लीन चिट देण्याच्या विरोधात अण्णा हजारेंनी हायकोर्टाचं दार ठोठावलेलं आहे.
जयंत जय
कोर्टात त्यांनी याचिका दाखल केलेली आहे.
झोपी गेलेले जागे झालेत एवढाच त्याचा आता अर्थ होतो आहे.
जयंत जयंत पाटील यांनी आता मागणी केली की आम्ही मोठ्या प्रमाणात निवडणुका लढवू विधानसभेमध्ये. खरं तर स्ट्राईक रेट त्यांचा चांगला होता लोकसभेत, त्यानंतर त्यांची जे एक बळकटी मिळालेली आहे त्यांच्या या सगळ्याला आणि त्यामुळे ते अशा मागणी करतात.
नाही, तो चर्चा प्रत्येक पक्षाचा नेता करत असतो, परंतु त्याही वर हायकमांड आहे.
एक शिवसेना सोडली उद्धवजी तर सगळ्यांचे हायकमान वर आहेत, त्यांचं मत उदाहरणार्थ शरद पवार साहेब आहेत, आमचे हायकमान राहुलजी आहेत, मल्लिकार्जुन खरगे साहेब आहेत. या स्तरावर जे काही निर्णय होईल, जे काही सीट शेअरिंग होईल तो सर्वांना मान्य राहील.
एक नवीन
आता आपापल्या पक्षासाठी काही वक्तव्य करावे लागतात आणि ते केले जातात आणि ते करणं गरजेचंही असते कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना सक्रिय करण्यासाठी असे वक्तव्य होतात.
हो, छगन भुजबळ म्हणाले की मी नाशिकमधून लोकसभा लढवणार होतो, परंतु माझा अपमान झाला, त्यामुळे मी लढलो नाही.
नाही, आता ते कोणी अपमान घेतले केला तर भुजबळ साहेबांना विधानसभेत संधी आहे बदला घेण्याची, त्यांनी तो बदला लोकसभेचा विधानसभेत घ्यावा आणि ज्यांनी अपमान केलाय त्याच्या विरुद्ध बंड पुकारून ताकदीनं भुजबळांनी आपलं बळ दाखवावं.
निलेश लंके यांनी निलेश लंके यांना गजा मारणे जे गुंड आहे पुण्याचे, त्यांनी भेट घेतली अशी माहिती पुढे येत आहे आता.
मला माहीत नाही, मी माहिती घेऊन सांगेल.
बीजेपी ने कहा उद्धव ठाकरे को हिंदू के वोट नहीं मिले, मुसलमान के वोट.
वो इसका मतलब हिंदू उनके साथ में नहीं है, बीजेपी के साथ पराजय हुआ है तो अगर हिंदू के वोट उनको मिलते तो पराजय क्यों होता? इसका स्पष्ट अर्थ है कि उनका पराजय में ही हिंदू उनके साथ में नहीं है. जहां जहां राम का वास था वहां वहां उनका पराजय हुआ है. त्याचाच अर्थ असा आहे की हिंदू आणि प्रभू रामचंद्रांनी भारतीय जनता पक्षाला नाकारलं आहे. ते जर उद्धव ठाकरेकडे बोट दाखवत असतील तर ते चुकीचं आहे.
भाऊ
हो, शिखर बँक घोटाळा प्रकरणी जे अजित पवारांना क्लीन चिट मिळाली, त्यात आता अण्णा हजारे यांनी याचिकाच दाखल केलेली आहे. त्यामुळे आता या या सगळ्या घटनेचा काय अर्थ घ्याल? कारण दोन दिवस आधी संघानं देखील असं म्हटलं होतं की अजित पवार यांनी
नाही, आता एवढे सगळे महाघोटाळे maharashtra त देशात झाले त्यावेळेस अण्णा हजारे बोलतील अशी अपेक्षा होती. ठीक आहे, त्यांनी त्यावेळेस बोलले नाहीत. आज जर ते बोलत असतील तर त्यांना पक्षात घेतलं, उपमुख्यमंत्री केलेत, अनेक भ्रष्ट लोकांना घेतलं. त्यावेळेस जर अण्णा हजारे उठून बसले असते तर आज मात्र अनेक भ्रष्टाचारांना आणि सरकारमध्ये झालेला भ्रष्टाचार, मागच्या पाच वर्षामध्ये अनेक मंत्र्यावर गंभीर आरोप होते, ते ते आरोप अनेक मंत्र्यावर होते, भारतीय जनता पक्षातील जवळपास दहा मंत्र्यावर आरोप होते. त्यावेळेस अण्णा हजारे बोलले असते तर कदाचित भ्रष्टाचारांना आळा घालता आला असता.
भाऊ चंद्रशेखर
परंतु आज जे बोलले ते त्यामध्ये आम्ही एवढंच म्हणू की अण्णा हजारे आता झोपी गेलेले जागे झालेत याचा आनंद आहे.
भाऊ बावनकुळे म्हणाले की महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे मोदींच्या कल्याणकारी योजना राज्यातून बंद करणे अशा प्रकारचं आहे, त्यामुळे मविआला मत देऊ नका.
हो, म्हणजे मविआला मत देऊ नका आणि त्यांना मत द्या, म्हणजे दोन लाख शेतकऱ्यांनी दहा वर्षात आत्महत्या केल्या त्या चार लाख होतील. चाळीस हजार शेत बेरोजगारांनी रोजगार मिळत नाही म्हणून युवकांनी आत्महत्या केल्या त्यांच्यात वाढ होईल, महागाई भरमसाठ वाढेल, त्याचा आनंद लोक घेतील.
बेरोजगारी वाढेल त्याचा आनंद घेतील. चीन घुसना घुसला आहे चार चार हजार स्क्वेअर किलोमीटर, त्याचा देशातील लोकांना आनंद होईल. काश्मीरमध्ये अतिरेकी कारवाया वाढलेत त्याचा लोकांना आनंद मिळेल म्हणून त्यांना मत द्या. म्हणजे लोकांना खड्ड्यात घाला आणि त्यांना मत द्या, ही त्यांची मागणी असेल कदाचित.
भाऊ, जयंत पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये सर्वात
आर एस एस नेता आर एस एस नेता इंद्र इंद्रेश आर एस एस नेता इंद्र कुमार ने कहा कि जिस जिस जो जो पार्टी भगवान राम की बात कर रही थी, लोगों ने उस अहंकार के कारण उसे दो सौ इकतालीस पे रोका।
हाँ, आखिरी, हाँ, प्रभु रामचंद्र को अहंकार नहीं था, नाम राम का लो, अहंकार दिखाओ तो अहंकार तो जनता अहंकार जो दिखाता है उसको अपनी जगह दिखाती है. ये प्रभु रामचंद्र के नाम का वापर करोगे आप, और ये भूमि भी प्रभु रामचंद्र की है. यह अहंकार को हमेशा खत्म किया है, दबाया गया है, उसको नष्ट किया गया है. तो वही दिन अभी भारतीय जनता पक्ष के शुरू हुए.
भाऊ, कांद्याच्या संदर्भातले निर्णय आता वाणिज्य मंत्रालय घेणार आहे.
सुमित्रा सुमित्रा पवार
आपल्याकडे जी यंत्रणा आहे, नाफेड असेल किंवा बाजार समिती असेल, याच्यावर कुठेतरी ओव्हरटेक करून हे सगळे अधिकार आता वाणिज्य सरकारकडे देण्याचा प्रयत्न चालू आहे.
नाही, ते सगळा कंट्रोल, कारण आता देशाला अदानी कंट्रोल करतोय. तो ग्रेन मार्केटमध्ये असेल, सिमेंट मार्केटमध्ये असेल, सगळ्याच देशातील आवश्यक वस्तूंचा जो काही स्थिती आहे त्यावर सगळा नियंत्रण आता हळूहळू त्यांना केंद्र सरकारला अदानींच्या हातात द्यायचं आहे. आणि त्यामुळे खाली जे शेतकरी आहेत त्यांना किंवा शेतकऱ्यांसाठी खालच्या ज्या यंत्रणा आहेत त्या निकामी करायच्यात, निष्काम करायच्यात. आणि शेतकरी ओरडला मेला तरी यांना फरक पडत नाही. कारण पाहिलं आहे पंजाब आणि हरियाणामधील सातशे शेतकऱ्यांनी जीव गमावला तरी त्यांना काय फरक पडला. आता सत्ता तर आली आहे, त्यामुळं हा प्रयोग जो आहे तो अदानी अंबानीला लाभ पोहोचवण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. या संदर्भातली आमच्याकडे माहिती आहे.
भाऊ, काल
धन्यवाद.
सुमित्रा पवार सुमित्रा.
प्रतिभा भाऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.